नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. सरकारी कर्मचाऱ्यांनी फक्त दहा दिवस थांबा, दहा दिवसांनी महागाई भत्ता वाढणार. यावेळी किती वाढणार डी? मागील मागच्या वर्षी अर्थात दोन हजार चोवीसमध्ये होळीच्या आधी सरकारने कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीची भेट मिळाली होती. त्यामुळे यंदा परत एकदा सरकारी कर्मचाऱ्यांना होळीच्या आधी महागाई भत्ता वाढीची भेट मिळते का, हा प्रश्न सरकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून उपस्थित होते. दरम्यान महागाई भत्ता वाढीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी अपडेट समोर आली आहे. ती म्हणजे येत्या दहा दिवसांनी सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीची भेट मिळणार आहे. दरवर्षी मार्च महिन्याच्या होळीचा सण साजरा होत असतो. यंदा होळी सणाला फक्त दहा दिवसच काळ शिल्लक राहिला आहे. हेच कारण आहे की आगामी दहा दिवसात महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय होण्याची शक्यता आता वर्तवली जाऊ वर्तवली जाऊ लागत आहे. खरे तर सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळेल दिला जातो. मार्च आणि ऑक्टोबर महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित होतो. मात्र मार्च महिन्यापासून सुधारित केला जाणारा महागाई भत्ता जानेवारी महिन्यापासून आणि ऑक्टोबर महिन्याचा सुधारित होणारा महागाई भत्ता जुलै महिन्यापासून लागू केला जातो. येत्या दहा दिवसांनी महागाई भत्ता वाढीचा जो निर्णय होणार आहे तो महागाई भत्ता सुद्धा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे. दरम्यान आता आपण जानेवारी महिन्यापासून सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता किती वाढवला जाणार, कोणत्या महिन्याचा पगार सोबत प्रत्यक्षात महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार याबाबत माहिती जाणून घेणार आहोत. गेल्या वेळी म्हणजे ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढवण्यात आला होता आणि वाढ जुलै दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आली होती. ऑक्टोबर महिन्यात झालेल्या वाढीमुळे सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्के इतका झाला. आता यात पुन्हा एकदा तीन टक्केची वाढ होणार असा अंदाज समोर आला आहे. ए I C P आयच्या आकडेवारीनुसार दरवर्षी महागाई भत्ता वाढवला जातो आणि यावेळी देखील जून जुलै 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 दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या काळातील ए I C P आयच्या आकडेवारीनुसार जानेवारी दोन हजार पंचवीसपासूनचा महागाई भत्ता वाढणार आहे. आतापर्यंत ए I C P आयच्या आकडेवारीनुसार महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढवणार आहे, म्हणजे त्रेपन्न टक्क्यांतून छप्पन टक्के होणार आहे. मार्च महिन्याच्या पगारासोबत मिळणार लाभ. सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्के म्हणजे छप्पन टक्के होणार असून याचा शासन निर्णय म्हणजे जी आर येत्या दहा दिवसात दिल काढला जाणार शक्यता आहे. येत्या दहा दिवसात सरकारकडून याबाबतचा जी आर निघणार असून जी आर निघाल्यानंतर मार्च महिन्याच्या पगारासोबत सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीचा लाभ देखील मिळणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.